गाड्या सुटल्या. अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला बाजी मारली. वाटलं होतं गाडीनं मार खाल्ला, सगळ्यात मागं पळत होता, शेवटच्या क्षणी डबल टाप टाकला आणि गाडी सेमीला पात्र ठरली. निकाल गेलाय कॅमेराकडे. वळवा बावीस वळवा या मैदानातला. या गाड्या सोडून येणार. राखीव तासानं पटपट या. दिसतं तसं नसतंय म्हणून जग फसतंय. कितव्यात पळी येऊन सांगा इथं. गाडी क्रमांक एक.